पाहुनी प्रिये तुझा आज हा चंद्र लाजला, बघुनी मजकडे बघ कसा गाली हसला. गेली म्हणतो माझी चमक तिच्या येण्यामुळे, काय करू सांग प्रिये तो रुसुनी बसला.
अरे ऐक ना, तुला ती दीपांजली अं, विचारून राव तीनदा तीनदा.
कोण दीपांजली?
अरे त्या- आपल्या कॉलेजमध्ये ते उठावणी दिसते पाय लंबी.
दीपांजली नावाची पोरगीच नाही कॉलेजमध्ये.
हाय हाय, ही सरला का तू? हा, अरे तीनदा तीनदा विचारती, तीनदा तीनदा गप्पा आणतो तिला जाऊन तू भाड्या कुशाल नाही म्हणतो.
हे हे बघ, तू बोट नको मोडू. हे काय ना भरते तुझे. दीपांजली नावाची पोरगी कोण नाही आणि मी ओळखत नाही.
अरे आपली ओळख आहे, मग मी खोटं बोलेन का? अरे खऱ्या माणसाची किंमत नसती काय. आता जाऊ द्या.
हे पाय, आता जुळायला लागले माझं. ती हो म्हणणार, तू मध्ये मध्ये येऊ नको बरं का.
जाऊ द्या भो, काय आहे, गरीब माणसाला काय भो. मला असतं तर मी फोडावानी तुला असतं भो. मायला ज्याला भेटतं त्याला कदरच राहत नाही राव मायला पण. हा खरंय, कोणाला भेटतं काही भेटतं यार.
हे बघ, आपण सॉर्ट आउट करूया दीप.
Shut up!
कोण होती ती?
हो- होती एक, जाऊ द्या पण बर का आपलं.
हा, आवाज आवाज नका घालू ना मला.
मी पहिल्यापासूनच सिंगल आहे, म्हणजे एकदम प्युअर सिंगल आहे मी, प्युअर.
हा का? असं तुमच्यासारखे निर्मळ मनाचे लोक मला फार.
मी लय लय निर्मळ आहे, टाकू शकतो मी तुम्हाला पहिल्यापासून.